नागपुरात शनिवारी झालेल्या पावसामुळे अनेक भागात पूरसदृश्य स्थिती निर्माण झाली होती. nagpur शहरासह जिल्ह्यात दिवसभर अनेक जण पाण्यात अडकले होते. दरम्यान बचाव पथकांनी 300हून अधिक नागरिकांना विविध भागातून सुरक्षित रेस्क्यू केलंय. शनिवारी झालेल्या पावसामुळे nagpur जिल्ह्यात आणि शहरात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली होती. मुसळधार पावसामुळे ग्रामीण आणि शहरी भागात अनेक ठिकाणी पाणीच पाणी साचलं होतं. अनेक नागरिक घरातच अडकून पडले होते. तर हवामान खात्याच्या इशाऱ्यामुळे मदत आणि बचाव कार्यात सहभागी होणारे विविध विभाग आधीच सतर्क झाले होते. त्यामुळे नागरिकांपर्यंत वेळेवर मदत पोहोचली. सायंकाळपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार nagpur मनपा हद्दीतील 100हून अधिक तर ग्रामीण भागातील 202 नागरिकांना पूरस्थितीतून सुखरूप रेस्क्यू करण्यात आलं.